समुद्राचे पाणी खारट कसे झाले? माता पार्वतीने समुद्राला शाप का दिला? एकेकाळी समुद्राचे पाणी गोड होते असे सांगितले जाते. शिवपुराणातील एका कथेनुसार हिमालयाची पुत्री पार्वती शिवशंकरावर मोहित झाली आणि हाच पती पाहिजे म्हणून तिने अत्यंत कठोर तप केले. काहीही करून शिवाला वरण्याची तिची प्रचंड इच्छा होती. मात्र पार्वती देवीच्या तपाने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तीनही लोकांमध्ये हाहाकार माजला. तीनही लोकांवरील धोका दूर करण्यासाठी सर्व देव उपाय शोधू लागले. समुद्रदेव पार्वती देवींसमोर आले असता पार्वतीच्या रूपावर ते मोहित झाले. पार्वतीने आपले तप पूर्ण केले. हे तप पूर्ण झाल्यावर समुद्रदेवाने पार्वती देवी समोर विवाहाचा प्रस्ताव ठेवला. मात्र आपण शिवशंकरासाठी कठोर तप केले असून त्यांच्याशीच विवाह करण्याचा निश्चय असल्याचे पार्वती देवीने नम्रपणे कथन केले. हे ऐकताच समुद्रदेव क्रोधित झाले. भगवान शंकरांविषयी वाईट बोलू लागले. त्या भस्मधारी मानवात असे काय आहे जे माझ्यात नाही? मी सर्व मनुष्य प्राण्यांची तृष्णा शांत करतो. माझे चरित्र दुधासारखे स्वच्छ निर्मळ आहे आणि विवाहाचा प्रस्ताव स्वीकार करावा असे समुद्र पार्वती देवीला सांगतो. महादेवांचा अपमान ऐकून पार्वती देवी अत्यंत क्रोधित होते. समुद्रदेवाला शाप देते. तुमच्या पाण्यावर तुम्हाला गर्व असेल तर यापुढे समुद्राचे पाणी खारट होईल. कोणताही प्राणी किंवा मनुष्य ते जल पिऊ शकणार नाही. तुमचे पाणी सुरक्षित मानले जाणार नाही असे पार्वती देवी सांगते. शिवपुराणात ही कथा आल्याचे सांगितले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पार्वती देवीच्या शापामुळे समुद्राचे पाणी खारट झाले असे म्हटले जाते. ही धार्मिक कथा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.